पोलिसांसमोर रांगेत हात जोडून उभे असलेले हे बीडमधील पोलीस दफ्तरीचे गुन्हेगार आहेत. बीडमध्ये संतोष देशमुख हत्येनंतर अनेक गुन्हे समोर आले. बीडमधील पोलीस अधिकारी, गुन्हेगारी यावर देखील बरीच चर्चा झाली. त्यानंतरही काही घटना घडल्या. पोलीस दलातही बदल झाले. त्याच पार्श्वभूमीवर आता पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. जिल्हाभरात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असलेल्या 80 जणांना बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेतलं गेलं. यापुढे अशा पद्धतीने गुन्हे त्यांच्या हातून घडल्यास MPDA, हद्दपारी तसेच मोक्कानुसार कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनाकडून या गुन्हेगारांना देण्यात आला आहे.
आज माननीय SP sir Navneet Kawat sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यातील 80 गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना SP ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. यामध्ये हद्दपारीसारख्या कारवाया असतील, MPDA असेल, मकोकासारख्या गंभीर कारवाया असतील, या तुमच्या विरोधात केल्या जाणार आहेत. तसेच भविष्यामध्ये जर तुम्ही असं काही पुन्हा कायदा हातात घेतला आणि असे काही गुन्हेगारी कृत्य जर तुम्ही केले तर तुम्हाला यामधून सोडले जाणार नाही आणि तुमच्यावरती गंभीर अशी कारवाई करण्यात येईल.
तर बीडमधील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस अधीक्षक नवनीत कावत ॲक्शन मोडमध्ये आलेत. त्यामुळे आता अशा पद्धतीने कायदा हाती घेणाऱ्यांमध्ये जरब बसण्यास निश्चित मदत होईल अशी अपेक्षा पोलिसांनी व्यक्त केली आहे. पोलिसांच्या या कारवाईची बीडमध्ये चांगली चर्चा रंगली. पोलिसांनी केलेली ही कारवाई, त्यानंतर बीडची गुन्हेगारीची चर्चेत आहे. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.